भव्यदिव्य असं मायणीचं दुसरा बैल मैदान संपत झालं ना. आज पुन्हा एकदा वाटेगावचा बादल, ज्याला गुलालाचा बादशाह म्हणून संबोधलं जाते, आता सध्या कंटिन्यू गुलालात आहे असा बादल आज पुन्हा एकदा गुलालात आहे. पुन्हा एकदा गुलाल. आज तर दोन्ही पण बैल गुलालात आहे.
हो, दोन्ही पण बैल राहिले आज गुलालात. तो पण बैल चांगला पळाला, याचा 2 नंबर झाला आणि त्या गाडीचा 3 नंबर झाला.
अनेक दिवसानं ही जोडी पुन्हा एकदा गुलालात आहे. दोन्ही बैल सोबत गुलाल दिसतात आज.
7-8 महिने झालं त्या बैलाला गुलाल नव्हता आणि जेव्हा जेव्हा त्याच्या आधी दोन बैल आणत होतो तेव्हा दोन्ही पण बैल राहत होते आणि 8 महिन्यात आज दोन्ही बैल आणल्यावर 1 नंबर केला, म्हणजे गुलाला तर गाडी राहिली.
एकाने 2 केला, एकाने 3 केला.
एकानं 2 केला आणि एकानं 3 केला. गाड्या दोन्ही पण चांगल्या पळाल्या.
खूप दिवसानं सोबत आहेत, गुलालात आहे, काय आनंद आहे?
आनंद म्हणजे जुने ह्या बैलाच एवढं काय नाही, पण त्या बैलाचा एवढा आनंद आहे की बऱ्याच दिवसात राहून आज 2 नंबर 3 नंबर केला.
तर जुन्या आठवणी ताज्या झाल्या. गडी आनंदात आहे, गुलाल टाकतोय.
आनंद आता बादशाह आज बऱ्याच दिवसात ना आला.
पहिल्यांदाच आणलाय काय मैदानात?
हो, नाही येतो मैदानाला, पण आज बऱ्याच दिवसात आला आणि दोन्ही पण गाड्या राहिल्या.
आज बादल सोबत कोण होतं काय?
बादल सोबत होता राजा उर्मिला ताई.
पहिल्यांदाच गाडी पळाली ह्याच्या आधी पळाली गुलालातली गाडी.
नाही, ह्याच्या आधी बी पळाले 2-3 वेळा गाडी पळाली. हो, अमर ड्रायव्हर.
कोणी आणली हो गाडी आज? काय आनंद आहे आजचा. बादल कंटिन्यू गुलालातच आहे, त्याला गुलालचा बादशाह म्हणून संबोधलं जाते.
आनंद याचा काही विषयच नाही. हो हो,
अनेक जणांचं मत आहे की बाबा असं काय आहे की बाबा बादल कंटिन्यू गुलालात आहे, कारण
कंटिन्यू बैल म्हणजे बैल पण पळतोय आता चांगला. कंटिन्यू बैल गुलाला आहे, आता बैल पळतोय, दुई खांदी बाहेर आपला बैल आहे.
अनेक जणांचं मत आहे की बाबा अनेक बैल पळतात, एक मैदान गुलाल होतं, एक मैदान नाही होत, पण बादलचा आता सगळ्यात जास्त गुलाल बादलचा आहेत आता सध्या.
होय, आता आपण घेतल्यापासून बैल कंटिन्यू गुलाला आहे.
आता किती जाते बर?
आता सायदाती झालाय, आता मागल्या 2 आठवड्यात सव्वा दात पाडला बैल.
मला वाटतं आता 7 हत्तीमध्ये सगळ्यात जास्त गुलाल आहे इथं.
हो, चौशात बैल सगळे कंटिन्यू बैल गुलाला.
कशामुळे काय आदत
कशामुळे त्याच्या अंगातच रग आहे पहिल्यापासून.
आदत दुसऱ्याला
आदत असल्यापासून बैल कंटिन्यू आता सायदाती झाला तर कंटिन्यू बैल गुलाला आहे. दात लावले बिवले रिवस बिवस अजिबात बैलाच काय नाही.
आणि लय मोठा बैल नाही, मापातला बैल.
नाही, मापाचा बैल आहे, अर्धांड बैल आहे, दिसा बिसायला सगळ्यात गबाळा बैल आहे.
आणि सगळ्यात महत्वाचं पैलवान जर त्याचा पटत नाही. मगाशी पण सीमी पळून आले त्याच्या अंगावर गेला तर
नाही, ह्यो बैल माणसाला मारणार नाही, पण बैलाच नाही निभार बैल मारतो.
त्याचं काय वैशिष्ट्य आहे?
वैशिष्ट्य त्याचं म्हणजे बाहेर ना आला की विषय घ्यायचाच नाही.
आणि ह्याच्याबद्दल आज गुलालात आहे गड्या,
गुलाला आहे, आनंद आहे त्याला. दोन्ही पण गाड्या राहिल्या.
आनंद आहे.
तो आधीच म्हणत होता बादल 1 नंबर करणार, पैलवानची गाडी मारणार, पण दोन्ही पण आज गाड्या राहिल्या.
पहिल्यांदाच आला माहिती.
हो, नाही येतो मैदानाला आता सुट्टीला 2-3 दिवस इकडे आलाय, मग आज आणला होता
काय वाटतंय ते आल्यामुळे बी पैलवान
त्याला. मागले बी तेव्हा आला होता तेव्हा पण बैल राहिला होता, त्यावेळी बी आला आणि बैल राहिला.
काय जे वेगळं नातं आहे.
हो, नाता आहे त्याचं ते.
बादल एकदम लहान बैल आहे आणि कंटिन्यू गुलाल स्पीड मग काय कशाबद्दल?
त्याचा विषयच घ्याच नाही. बाहेर ना आला, आत नाही येऊ दे, कुठनं पण येऊ दे बैल, कसा पण कुठनं पण येऊ दे, मध्ये सुटल्यापासून शेवट पात्र बैल पळणारच, कमी बिमी नाही.
मध्ये मध्ये आता तर मध्ये तुम्ही पब्लिकनं गाडी मुद्दा म्हणून हाणायचा, तुम्ही बोलायचा पब्लिकनं गाडी आली पाहिजे डाव्या खांद्याने.
बाहेर ना आली की आम्हाला बैलावर पूर्ण विश्वास आहे, आतल्यापेक्षा बाहेरला विश्वास आहे आम्हाला. दोन उड्या बाहेरनं बैल जास्तच पळणार आतल्यापेक्षा.
बादल मला वाटतं मुंबईमध्ये पळालेला आहे.
मुंबईमध्ये एकदाच पहिल्यांदा नेला होता आम्ही, तेव्हा घरची गाडी पळवली होती, शर्यत झाली होती.
गुलाल गुलाल झाला होता.
हो.
ह्याच गाडीने गुलाल घेतलाय पहिलवान आतमधून आणि बादल पब्लिक.
हो, याच गाडीनं. हो, पहिला आतून बादल बाहेर नव्हता.
बादल बद्दल काय सांगाल? कारण अनेक जण बोलतात की बाबा कंटिन्यू कसं काय गुलालात आहे बैल?
कंटिन्यू बैलाच्या अंगातच रग आहे तशी, बैलाला व्यायाम बियाम कंटिन्यू चालू आहे, कष्ट पण तसं आहे, का असं मोकार बैल पळत नाही, कष्ट पण त्याच्या मागे तसं कष्ट दिसत नाही कोणाला.
माणसांना बैल पळताना दिसतो पण त्याच्या मागचं कष्ट असतंय.
आमचं आम्हाला माहिती आहे बैला मागे काय कष्ट असते. एवढी माणसं आम्ही 10-12 जण घरचीच माणसं आहे सगळी, एवढी झटतो ती कोणाला नाही दिसत ना. बैल पळतो तीच फक्त दिसते, पण त्याच्या मागचं कारण नाही ना कोणाला माहिती.
आज माणसं गुलासाठी जगतात, पण तुमची आज दोन्ही पण बैल पहिलं पण होत होते, पण मध्ये बॅड पॅच होता आणि आता पुन्हा एकदा दोन्ही पण बैल गुलालात आहेत.
हो, बऱ्याच दिवसात ना.
आणि सगळ्यात महत्वाचं की निकाल बादलला थोडक्यात दिलाय पहिलवांना,
हो, थोडक्यात पहिलवान दिला, तो पण बैल आज चांगला पळाला.
कारण अनेक जण बोलत होते की
पहिलवानच एक नंबर करत सगळ्यांनी वाटत होतं, पण बऱ्याच दिवसात तिसरा फेरा आज बैलाला राहायला चांगला वर.
आज अचानकच नवीन नियोजन होतं पहिलवानचं.
नवीन नियोजन म्हणजे आता दोन मैदानात बैल जाम पळाला होता, फक्त पायऱ्या पाय आम्हाला होत होता. आज चांगला पायरा बैलाला झाला, गाळा देणारा बैल गावला, त्यामुळे आज बैलांना वडून गाड्यात तिन्ही फेर लावली.
आणि महत्वाचं ते मातीच्या ह्याला बादशाच म्हणतात त्यात.
माती असली की त्या बैलाचा विषयच घ्या नाही, फक्त बैलानं गाळा देऊन आलं पाहिजे, बैल सगळं गाबा एकटं लावतो
सगळ्यात महत्वाचं एकट्या बैल पळून चालत नाही. पहिलवान सोबत आज
त्याचा बरोबर. हो, चांगला तो पण बैल एक नंबर पळाला, बैला बला तोड दिली बैलानं, त्या चांगला बैल पळाला.
दुसरा खोंड आहे आणि एवढ्या मोठ्या बैला, कारण उंची जास्त आहे पहिलवानची.
हो, चांगला तो पण, हा चांगला बैल पळाला तो पण, बैला बर पळाला म्हणजे काय जोक आहे, चांगला बैल पळाला.
आता सध्या दावणीला किती बैल आहे?
9 बैल आहेत आपल्या जाऊन.
9 बैल आहे.
हो
त्यातली आता पहिलवान बी गुलाबातच आहे, 2 बैल कंटी.
हो, ह्यो पण चंदन एक आहे आणि बाकी वासर आहेत बारकी सगळी.
सगळ्यांची नावं सांगा एकदम आता.
चंदन आहे, अर्जुन आहे, राजा आहे, परत सुंदर एक आहे, बिल्ला एक आहे आणि ही 3 बैल.
एवढ्या बैलांचं नियोजन कसं काय होतं?
नियोजन ते आता वासर तीन शिकवाय चालू होते, फक्त ही मैदानाला 3च वासर बैल चालू होते, 2 मोठे आणि ते चंदन आहे.
मध्ये मला वाटते चंदन आणि पहिलवान पण तुम्ही पळावला होता मैदानात,
हो, पळेल होतं तिथं क्वार्टरला राहिली होती, गुलाल होता, गुलाल.
मग तेव्हा पण गुलाल घेतलेला आहे, पण मेन गुलाल हाच.
हो, हे गुलाल हे विसरू शकत नाही, कारण दोन्ही पण गाड्या एकत्र होत्या. आज बऱ्याच दिवसात बैलाने इथं आणि इथं हे तशी त्याला फाटी लकच आहे, मागली पण इथं 2 नंबर केला होता, हे वेळी 3 नंबर केला बैलाने.
ही फाटी तुम्हाला लकी आहे असं म्हणावं लागेल का?
लके लके फाटी लके.
काय महिन्याला मैदान असले
हो, कायम येईल तेव्हा बैल राहिला, आजारात उठून सुद्धा आता बैल राहिला.
बादल बद्दल बोलेल तेवढं कमी आहे, कारण कंटिन्यू आता सगळ्यात जास्त गुलाल बादलच आहेत. असं तुम्हाला कंटिन्यू अजून गुलाल ठेव हे शुभेच्छा.
धन्यवाद.